नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. बोरगावच्या शर्यतीत दानवाडच्या पाटील यांची गाडी ठरली लाखाची मानकरी. बोरगाव तालुका निपाणी येथील नागरिक संघटनेच्या वतीने माजी जिल्हा पंचायत सदस्य व चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले यांच्या नेतृत्वाखाली खास मकर संक्रांतीनिमित्त भरवण्यात आलेल्या भव्य शर्यती मैदानात जनरल बैलगाडी शर्यतीत दानवाडच्या प्रकाश पाटील यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांक पटकावून एक लाखाची मानकरी ठरली, तर द्वितीय क्रमांक बाळू हजारे शिरोळ यांच्या गाडीने पटकावून पंच्याहत्तर हजार रुपयाचे बक्षीस मिळवले, तर तृतीय क्रमांक प्रमोद थोरात तासगाव यांच्या गाडीने पटकावून एकावन्न हजार रुपयाचे बक्षीस मिळवले. ब गट जनरल बैलगाडी शर्यतीत अण्णासाहेब खोत इंगळी, पोपट सगरे कवठेपिरान, संतोष पवार तासगाव यांच्या बैलगाडीने अनुक्रमे अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावून पंचवीस, पंधरा व दहा हजार रुपयांचे बक्षीस मिळवले. जनरल घोडागाडी शर्यतीत अमोल निकम बोरगाव, संतोष पाटील कोगनोळी व शुभम जोंग कुरुंदवाड यांच्या गाडीने अनुक्रमे पटकावून अकरा, सात व पाच हजार रुपयाचे बक्षीस मिळवले. एक घोडा एक बैल गाडी शर्यतीत जितेंद्र नाईक शेडशाळ, ऋषिकेश आर्गे शिवनाकवाडी, बाळासाहेब जाधव धरणगुत्ती यांच्या गाडीने पटकावून पंधरा, दहा व सात हजार रुपयाची बक्षिसे मिळवली. बिनदाती दुस्सा शर्यतीत सुहास कमते बोरगाव, अमोल पवार दानोळी यांच्या गाडीने प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावून पाच हजार व तीन हजार एक रुपयाची बक्षिसे मिळवली. प्रारंभी या शर्यतीचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार गणेश हुक्केरी, माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काकासाहेब पाटील, सुभाष जोशी, माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वडर, निपाणी शहर काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, ग्रामीण अध्यक्ष बसवराज पाटील, जवाहरचे संचालक शीतल अम्मनावर, अनुज हावले, सिद्धार्थ हावले, शिवाजी माळी, मारुती निकम, विजय वास्कर, विद्याधर अम्मनावर, अजित रोड, शिवाजी माळगे, संजय हावले यांच्यासह शर्यतीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अण्णासाहेब हावले, अनुज हावले यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या शर्यतीचे निवेदन राजू खिचडे यांनी केले. बोरगावसारख्या ग्रामीण भागात माजी जिल्हा पंचायत सदस्य, चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले यांच्या नेतृत्वाखाली नागरिक संघटनेच्या वतीने प्रथमच लाखाच्या शर्यतींचे आयोजन करून शर्यतीप्रेमींची आस पुरी केल्याबद्दल अण्णासाहेब हावले व नागरिक संघटनेच्या कार्यकर्त्यांचे शर्यतीप्रेमीतून कौतुक होत आहे. मित्र हो, आमच्या या विचारांच्या तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो. धन्यवाद.
किरे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या मंडळी होत आहे. पुढच्या वर्षी लोकांच्या अपेक्षा आहेत.
हॅलो, नेक्स्ट मानकर ठरले एकाहत्तर हजार साठी बावीस हजार यांचा चिमण्या आणि गजा.